आता भारतीय विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन उच्च शिक्षण घ्यावं लागेल का? कदाचित नाही, कारण आता जागतिक दर्जाच्या परदेशी विद्यापीठांचे कॅम्पसेस थेट भारतातच उभारले जाणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंतर्गत महाराष्ट्र सरकारने 5 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांशी करार केले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकतीच ही महत्त्वपूर्ण घोषणा केली असून मुंबई आणि नवी मुंबईत भारतातील पहिलं आंतरराष्ट्रीय शिक्षण हब साकारलं जात आहे. नुकत्याच मुंबई येथे झालेल्या एका ऐतिहासिक सोहळ्यात केंद्र शिक्षण मंत्री dharmendra pradhan, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री chadrakant patil यांच्या उपस्थितीत 5 आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या विद्यापीठांना मुंबई व नवी मुंबईमध्ये त्यांच्या शैक्षणिक कॅम्पसची स्थापना करण्यासाठी इरादापत्रे म्हणजेच लेटर्स ऑफ इंटेंट अधिकृतरित्या प्रदान करण्यात आली आहेत. हा महत्वाकांक्षी उपक्रम भारतातील उच्च शिक्षण क्षेत्रात मोलाचा दगड ठरणार आहे. काय आहे हे शैक्षणिक हब, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. जगातील 5 नामवंत विद्यापीठांचा भारतात प्रवेश. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत राज्य शासनाने खालील 5 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांसोबत सामंजस्य करार केले आहेत. University of Aberdeen, University of York, University of Western Australia, Illinois Institute of Technology, Istituto Europeo di Design. या विद्यापीठांचा कॅम्पस नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय education सिटीमध्ये उभारला जाणार आहे. केंद्र सरकार व विद्यापीठ अनुदान आयोगाकडून परदेशी विद्यापीठांना दिले जाणारे लेटर ऑफ इंटेंट प्रदान केले आहेत. या विद्यापीठांपैकी अनेक संस्था त्यांच्या देशात टॉप 100 मध्ये आहेत आणि गो 8 रसेल ग्रुप किंवा आयव्ही लीग यांसारख्या उच्च दर्जाच्या संघटनांशी संलग्न आहेत. जागतिक दर्जाची 5 विद्यापीठे नवी मुंबईत. University of Aberdeen UK मधील सर्वात जुन्या विद्यापीठांपैकी एक आणि भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिले स्कॉटिश विद्यापीठ असून 200हून अधिक भारतीय विद्यापीठे आणि संशोधन केंद्र संघ अनेक दशकांच्या विद्यापीठ भागीदारी यामध्ये असून IIT, Indian Institute of Technology, AIIMS, All India Institute of Medical Sciences, Manipal Academy, ICAR, Indian Council of Agricultural Research, ICMR, Indian Council of Medical Research आणि दिल्ली विद्यापीठ यांचा समावेश आहे. या प्रकल्पाचे उद्दिष्ट काय आहेत पाहूया. भारतामध्येच आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण उपलब्ध करून देणे आणि परदेशी विद्यापीठांचे कॅम्पसेस महाराष्ट्रात स्थापन करणे हा उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे सांगण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय education सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या 5 किलोमीटर परिसरात सर्वोच्च 10 परदेशी विद्यापीठांचे कॅम्पसेस उभारण्याचे नियोजन आहे. ही देशातील पहिली आंतरराष्ट्रीय education सिटी ठरणार आहे. हा प्रकल्प navi mumbai व नवी मुंबईला जागतिक शैक्षणिक केंद्र म्हणून ओळख मिळवून देईल, अशी माहिती सरकारने दिली आहे. राज्याचे 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट व भारताचे 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे लक्ष्य 2029 पर्यंत साध्य करण्यासाठी एक महत्त्वाचा घटक ठरेल, असे स्पष्टीकरण राज्य सरकारने दिले आहे. तर पुण्याच्या शिक्षण संस्थांना फटका बसेल का?
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं, जिथे 30हून अधिक विद्यापीठ आणि संस्थांमध्ये लाखो विद्यार्थी शिक्षण घेतात. यात मोठा वाटा परगावातील विद्यार्थ्यांचा आहे. शिक्षण, जेवण, वसतिगृह, दैनंदिन खर्च आदींमुळे कोट्यवधी रुपयांची आर्थिक उलाढाल होते. त्यामुळे नवी मुंबईतील शिक्षण सिटीमुळे पुण्यातील आर्थिक उलाढालीवर परिणाम होऊ शकतो, अशी भीती काही तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. जे विद्यार्थी याआधी पुण्याकडे वळायचे ते आता थेट नवी मुंबईत प्रवेश घेतील का, असा प्रश्न उपस्थित होतो. यावर चर्चा सुरू आहे. राज्य शासन केवळ परदेशी विद्यापीठांचे कॅम्पसेस उभारत नाही, तर महाराष्ट्रातील विद्यापीठांनाही आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या संधी प्रदान करत आहे. यामध्ये ट्विनिंग, ड्युअल डिग्री आणि जॉईंट डिग्री कार्यक्रम, संशोधन सहकार्य व विद्यार्थी प्राध्यापक आदान प्रदान असून उद्यमशीलता व नवोन्मेषावर आधारित आहेत. त्यामुळे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील गुणवत्ता वाढविणे या सहकार्यामुळे राज्यातील विद्यापीठांचे ग्लोबल रँकिंग सुधारण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावरील करिअर व संधी उपलब्ध होतील आणि उद्योग संस्थांशी थेट जोडले जातील. एकूणच काय तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे परदेशातील अनेक विद्यापीठांना भारतात येण्यासाठी उत्सुकता दाखवली आहे. ज्या भारतीय तरुणांना परदेशी जाऊन शिक्षण घेणं शक्य नाही, त्यांचे स्वप्न आता अपुरे राहणार नाही. सध्या 5 विद्यापीठे आली आहेत, पण भविष्यात अजूनही विद्यापीठे भारतात येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, जागतिक दर्जाचे शिक्षण मुंबईत मिळाल्यामुळे परदेशी शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा लोंढा कमी होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.